जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
आरोग्य कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून पुरविली आरोग्य सेवा. उमरखेड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनसामान्यांचे जीवन विस्कळीत झाले आहे. painganga नदीकाठच्या गावामध्ये पुराने थैमान घातले असून अनेक शेतशिवारे आणि नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसले आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. त्यातच तालुक्यातील संगम चिंचोली या गावाला जोडणाऱ्या पुलावर जवळपास 25 ते 30 फूट वर पाणी आल्यामुळे गावाचा संपर्क तुटला असून दळणवळणाची मोठी समस्या निर्माण झाली असताना देखील प्राथमिक आरोग्य केंद्र विडूळ येथील आरोग्य पथकाने आपल्या जीवाची पर्वा न करता कुठल्याही प्रकारच्या सुरक्षेशिवाय एका खाजगी रूपच्या मदतीने 30 फूट पाण्यावरून जवळपास 1 किलोमीटर पाण्यातून प्रवास करून गावातील नागरिकांना आरोग्य सेवा पुरवण्याचे काम केले आहे. सदर आरोग्य पथकाने पूरग्रस्त भागातील सर्वेक्षण करून मंदिरात OPD काढून आरोग्य सेवा दिली आहे. तसेच 2 गरोदर महिलांना सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याचे काम पथकाने केले आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयराम बस्ती, डॉक्टर धनंजय वटाणे यांच्या मार्गदर्शनाखाली समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश पवार, आरोग्य सहाय्यक प्रल्हाद मस्के, विठ्ठल तावडे, आरोग्यसेवक अतिश काळबांडे, आरोग्य सेविका पूजा तरटे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता केलेल्या त्यांच्या या कार्यासाठी त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. NATV India न्यूजसाठी विक्रम मुदिराज.